नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन सुरू आहे त्या संदर्भातले प्रत्येक अपडेट आणि त्याचे मधले अर्थ हे आपण देतच राहणार आहोत. आणि म्हणून आत्तासुद्धा चार पाच पातळीवरचे अपडेट्स आपल्याकडे आहेत. एक आहे प्रशासकीय पातळीवरचे अपडेट, दुसरे आहेत राजकीय पातळीवरचे अपडेट, तिसरे आहे मुंबईतली सद्यस्थिती आणि चौथी आहे प्रशासकीय पातळीवरती जे घडतं आहे त्याबरोबर राज्य सरकार ह्या आंदोलनातनं तोडगा काढण्याच्या दृष्टीनं काही विचार करते का. तर आधी प्रशासकीय पातळीवरचे अपडेट्स आपण समजून घेतले तर मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी आणि कुणबी अशा वंशावळी निश्चित करण्यासाठीची जी समिती होती त्या समितीला राज्य सरकारनं मुदतवाढ दिलेली आहे. आणि ही समिती ही ज्या मराठा समाजातल्या सदस्याचं असं कुठलं तरी प्रमाणपत्र आहे की ज्याच्यातनं OBC प्रवर्गात ह्या समाज घटकाला संधी मिळू शकते आणि ज्याच्या जात वैधता म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी आपण ज्याला म्हणतो त्या संदर्भातलं काम करते. तर आता ह्या समितीला तहसीलदार पातळीपर्यंत व्याप्ती देऊन तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली ह्या समितीला तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. दुसरं असं आहे की मनोज जरांगे यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी जी एम्पावर्ड केलेली उच्चस्तरीय समिती आहे ज्याच्यामध्ये श्री राधाकृष्ण विखे पाटील हे अध्यक्ष आहेत, दादा भुसे, गिरीश महाजन आणि इतर सर्व सदस्य मंडळी, या मंडळींची एक बैठक आत्ता थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे. आणि ह्या समितीला पूर्ण अधिकार आहेत की जे कॅबिनेटला अधिकार असतात की ज्या अधिकाराचा वापर करून ही समिती श्री मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भामध्ये काय चर्चा होऊ शकते. असं लक्षात येतं आहे की जरांगे पाटील यांच्या ज्या आठ मागण्या आहेत त्या समितीने स्वतःच्या समोर ठेवल्यात. त्या प्रत्येक मागणीचा विचार कायद्याच्या पातळीवरती आपल्याला काय करता येऊ शकतं ह्या दृष्टीनं ही समिती करणार आहे. आणि पहिला ब्रेक थ्रू म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर आपण काय बोलायचं, काय संवाद साधायला हवा ह्या दृष्टीनं या समितीचा पहिला ब्रेक थ्रू आज येऊ शकतो की मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर चर्चा कुठल्या पातळीवरती होऊ शकते. तिसरा मुद्दा आहे तो आहे राजकीय पातळीवरचा. ही बातमी आली की बातमी आणली गेली माहीत नाही, परंतु श्री अमित शहा यांच्याबरोबर विनोद तावडे यांची चर्चा झाली याची बातमी आली. विनोद ताव तावडे हे महाराष्ट्रातले महत्त्वाचे नेते आहेत, त्यांच्याकडे बिहार राज्याचा प्रभारी कारभार आहे आणि महाराष्ट्रामध्ये मधल्या काळात विधानसभा निवडणुकीमध्ये ते बरेच ॲक्टिव्ह होते. तर त्यांच्याबरोबर मराठा आरक्षणासंदर्भामध्ये चर्चा झाली. ही गोष्ट बाहेर येणं ही खूप सूचक गोष्ट आहे. त्याचे राजकीय अर्थ नंतर विश्लेषणात्मक स्वरूपात बघता येतील आपल्याला, परंतु राजकीय पातळीवरती आणखीन एक घडामोड होते आहे आणि ती म्हणजे श्री एकनाथ शिंदे हे अमित शहा यांच्या भेटीला गेलेले आहेत. सह्याद्री अतिथीगृहावरती दोघांची बैठक चर्चा सुरू आहे. जवळपास एक तासापासून ही चर्चा सुरू आहे असं म्हणतात. अर्थात या चर्चेमध्ये विद्यमान स्थितीमध्ये काय काय होऊ शकतं, मराठा आरक्षणासंदर्भामध्ये काय करायला हवं ह्याबद्दलची चर्चा होते आहे असं म्हणतात. मला जी सूत्राकडनं माहिती मिळाली त्या संदर्भात ज्या दिवशी आपल्याकडे दहीहंडीचा सोहळा सो साजरा होत होता त्या दिवशी श्री एकनाथ शिंदे आणि श्री देवेंद्र फडणवीस यांची मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे त्याबद्दल काय करता येईल ह्याची सविस्तर चर्चा झाली. एकनाथ शिंदे यांनी पण त्यांच्या पातळीवरती जे प्रयत्न करणं अपेक्षित होतं ते प्रयत्न केले आणि त्यांनी सरळ शेवटी सांगितलं मुख्यमंत्र्यांना की माझ्या पातळीवरती प्रयत्न झालेले आहेत, पुढचे प्रयत्न तुम्हाला करायचे आहेत. आता तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे श्री मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद झाली. पुन्हा त्यांनी हे आंदोलन सुरू होण्याच्या आधीपासनं जो त्यांचं म्हणणं आहे तेच मांडलं आणि राज्य सरकारवरती काल जे त्यांनी आरोप केले होते की मराठ्याच्या मुलांना त्रास दिला जातो आहे, त्यांना अन्नधान्य मिळू नये, त्यांना चहा मिळू नये, त्यांना कॉफी मिळू नये किंवा पाणी मिळू नये अशा स्वरूपामध्ये राज्य सरकार जी भूमिका बजावत आहे त्याबद्दल एक प्रकारचा त्यांनी इशारा दिला. तर या पत्रकार परिषदेच्या नंतर त्यांनी जे आवाहन केलं होतं की मुंबईमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अर्थात मुंबईकरांना जो त्रास होणार नाही ते तुम्ही बघा, कारण आत्ता सी एस टी एम या ठिकाणी पुन्हा कालसारखी स्थिती आहे. चार चार पाच पाच तास लोकांना उशीर होत आहे कामावरती पोहोचण्यासाठी. एका अर्थाने हळूहळू मुंबईमध्ये परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते असं दिसतं आहे आणि हे ओळखूनच मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केलं की बी एम सीच्या समोर जी गर्दी आहे ती गर्दी तुम्ही कमी करा. सी एस टी एमवरती जी गर्दी झाली, कारण बहुसंख्य लोक जे मुंबई बाहेर जे वाशी वगैरे भागामध्ये होते ते आता पुन्हा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आझाद मैदानाच्या दिशेनं आलेत आणि त्यामुळं सी एस टी एमवरती मोठी गर्दी झालेली आहे. पोलिसांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की अत्यावश्यक असेल तरच तुम्ही सी एस टी एमवरती प्रवास करा. मंत्रालयाच्या समोर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे कारण लोकांना उत्सुकता आहे. आंदोलनाच्या निमित्तानं जे लोक मुंबईमध्ये आलेले आहेत किंवा जे पूर्वी येत होते त्यांना मंत्रालय, C S T M T, B M C हा सगळा भाग बघायचा आहे आणि म्हणून ती गर्दी ही जरांगे पाटील यांच्या वारंवारच्या आव्हानानंतर सुद्धा आहे. चार चार किलोमीटरच्या रांगा तिथे लागल्या, बेस्टच्या बस या रांगेमध्ये अडकलेल्या आहेत अशी माहिती मिळते आहे. त्यामुळं हळूहळू मुंबईतली जी वाहतूक व्यवस्था आहे ती कोलमडत चाललेली आहे आणि याची चिंता पोलिसांना आहे. म्हणूनच पोलिसांनी सकाळी खंत व्यक्त करत एक्सवरती एक पोस्ट केलेली आहे की सद्यस्थितीमध्ये मुंबईतली परिस्थिती पाहता तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढ्याच पातळीवरती तुम्ही बाहेर पडा आणि जरांगे पाटील यांच्या आव्हानानंतर काही प्रमाणामध्ये दर गर्दी हटत असली तरी पूर्णपणे गर्दी हटण्याची शक्यता कमी आहे. राज्य सरकारच्या पातळीवरती मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर काय चर्चा होऊ शकते ह्या संदर्भात चर्चा सुरू असताना दुसरीकडे ओबीसी समाज घटक हा जो अस्वस्थ झालेला आहे तो तायवाडे यांच्या आव्हानानंतर आज सकाळी दहा ते तीन या वेळेमध्ये नागपूरमध्ये साखळी उपोषणाला बसतो आहे. दुसरीकडे लक्ष्मण हाके हे आज पुणे जिल्ह्यातल्या पत्रकार संघाच्या बैठकीमध्ये पुढची आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. त्यामुळे एकीकडे मराठा समाजाला ओबीसी मधलंच आरक्षण द्या असा जो आग्रह आहे, दुसरीकडे त्याचे ओबीसी समाजामध्ये सुद्धा पडसाद उमटायला सुरुवात झाली आणि याच धाग्याला पकडून मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला असं म्हटलेलं आहे की ते दोन समाजामध्ये ते निर्माण करतायत, आमचं कोणाचं आरक्षण काढून घ्या असं मत नाहीये, तर ओबीसीमध्येच आम्हाला आरक्षणाचा लाभ द्या. दुसरीकडे ओबीसी समाजाच्या आरक्षणाचा लाभ इतरांना देऊ नये या मागणीसाठी नागपूर ते पुणे या दरम्यान काय करता येईल या दृष्टीनं आज बैठक होणार आहे. म्हणजे दोन समाजातले दोन वेगवेगळे समाज घटकातले नेते किंवा प्रतिनिधी आपण जे म्हणायचं आहे, कारण तायवाड्यांचं विदर्भामध्ये बऱ्यापैकी अस्तित्व आहे आणि त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे असं म्हणतात, तर तिथे ती बैठक होते आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार परिणय फुके हे त्यांची भेट घेणार आहेत आणि त्यामुळं एक प्रकारे पुढच्या आंदोलनाच्या दिशेची ह्या निमित्तानं व्याप्ती काय असू शकते ते दिसतंय. आता ह्या सगळ्याची परिणिती काय आहे, तर ज्या अटी आणि शर्ती घालून दिलेल्या होत्या त्याचं हळूहळू कुठेतरी भंग होताना दिसतो आहे. कारण जरांगे पाटील वारंवार आवाहन करतायत की तुम्ही अनावश्यक गर्दी करू नका, पाच हजारापेक्षा अधिकचे लोक तर आझाद मैदानावरती आहेतच. त्या संदर्भामध्ये अद्याप राज्य सरकारची भूमिका स्पष्ट झालेली नाहीये, कारण हायकोर्टाच्या परवानगीनुसार हे आंदोलन सुरू आहे आणि अशी स्थिती राहिली तर शक्यता आहे की हायकोर्टामध्ये राज्य सरकार जाईल आणि या संदर्भामध्ये अटी आणि शर्तीचं कसं उल्लंघन होत आहे ते सांगेल. आपलं ह्या आंदोलनाकडे अत्यंत बारकाईनं लक्ष आहे, कारण एका विशिष्ट पातळीवरती महाराष्ट्र उभा आहे आणि त्याबरोबरच हा शेती प्रश्न कसा आहे, यात कायद्याच्या निकषावरती काय काय गोष्टी घडत आहेत, वेगवेगळे कायदेतज्ञ आपल्याकडे त्यांचं मत पाठवून देत आहेत. हरिभाऊ राठोडनी त्यांचं मत पाठवलं आहे, बाळासाहेब सराटेंनी मत पाठवलं आहे. अनेक प्रेक्षकांनी मला विनंती केली होती की श्री उल्हास बापट यांचं ह्या संदर्भातलं काय मत आहे ते तुम्ही सांगा. उल्हास बापटांनी सांगितलं आहे की मनोज जरांगे पाटील जे म्हणतायत की पन्नास टक्क्याच्या आरक्षणाच्या मागणीच्या आतच आरक्षण मिळायला हवं, ते बरोबर आहे कायदेशीरदृष्ट्या, कारण या आधीचे जेवढे जेवढे निवाडे आले ते पाहता पन्नास टक्क्याच्या पुढे मर्यादा नेऊन आरक्षणाचा लाभ देणं शक्य नाहीये हे सिद्ध झालेलं आहे. परंतु आत्ता मराठा समाजाला केवळ अशा नोंदीच्या आधारावरती की ज्या नोंदी कुणबी आहेत म्हणून आरक्षणाचा लाभ देता येईल ह्याबद्दल उल्हास बापटांचं असं मत आहे की त्यासाठी ट्रिपल टेस्टची गरज आहे आणि ती प्रक्रिया दीर्घकाळ चालणार आहे. प्रत्येक गोष्टीचे अर्थ आणि घडत असलेली घडामोड तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much. थांबूया.